vaishnavi hagwane खून प्रकरणामध्ये वैष्णवीचा पती शशांक याचे मामा आणि कारागृह सेवा विभागाचे महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांचंही नाव घेतलं जाते. या प्रकरणात सुपेकरांनी हगवणे कुटुंबियांना मदत केल्याचा आरोप केला जातोय. त्यातच सुपेकरांनी पाचशे कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. त्यामुळे सुपेकर आणखीनच अडचणीत सापडलेत. हे सुपेकर नेमके कोण आहेत, त्यांचा इतिहास काय, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी वेदांत शिंदे, बोल बिंदासमध्ये आपलं स्वागत करतो. vaishnavi hagwane हिच्या मृत्यू प्रकरणानं राज्याचं वातावरण सध्या चांगलंच तापलंय. या प्रकरणात वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे, पती शशांक हगवणे, दीर सुशील हगवणे, ननंद करिश्मा हगवणे यांच्यासह सासूवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या सर्वांना अटकही करण्यात आली. मात्र या प्रकरणात हगवणे यांना जालिंदर सुपेकर यांनी मदत केल्याचं बोललं जातं. सुपेकर हे शशांक व सुशील यांचे मामा आहेत. त्यांचे हगवणे कुटुंबियांना पाठबळ होते. जालिंदर सुपेकर हे कारागृह सेवा सुधार विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत. त्यामुळे त्यांचा दरारा होता. तेही हगवणे कुटुंबातील सुनांना धमकावत त्रास देत असा आरोप होतोय. रुपाली पाटील व अंजली दमानिया यांनी याकडे सर्वांचे लक्ष वेधले. मात्र सुपेकर यांनी आपले हात झटकलेत. माझा या प्रकरणाशी काही एक संबंध नाही, मी कुणालाही सूचना केलेली नाही, या कृत्याचा मी अगोदरच निषेध केलाय असा खुलासा त्यांनी केलाय. पण सुपेकरांची आता एक एक प्रकरणं बाहेर येत आहेत. एका पोलिसाच्या आत्महत्या प्रकरणातही त्याचं नाव घेतलं जाते. कारागृह विभागातील खरेदीवरून सुपेकर यांना टार्गेट केलं जाते. त्यांनी कारागृह खरेदीत पाचशे कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप होतोय. राज्यातील कारागृहांमध्ये सन दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षांमध्ये रेशन, कॅन्टीन व विद्युत उपकरणांच्या खरेदीमध्ये जवळपास पाचशे कोटी रुपयांहून अधिक रकमेचा घोटाळा झाला असून यामध्ये राज्यातील अनेक बड्या अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केला होता. या घोटाळ्यासंदर्भात कारणीभूत असलेल्या तत्कालीन अप्पर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता व पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांची चौकशी करण्याची मागणीही शेट्टी यांनी केली होती. कैद्यांसाठी राज्य सरकार वर्षांकाठी शेकडो कोटी रुपये खर्च करत असते. रेशन व कॅन्टीनमधून कैद्यांसाठी दैनंदिन लागणारे गहू, तांदूळ, साखर, डाळी, दूध, फळे, भाजीपाला, कांदा, बटाटा, चिकन, मटण, अंडी, बेकरी पदार्थ खरेदी करण्यात येतात. सेंट्रलाइज पद्धतीने निविदा प्रक्रिया करूनही कारागृहांना रेशन व कॅन्टीनमधील साहित्याची खरेदी करत असते. सेंट्रलाइज पद्धतीने खरेदी करत असताना साहित्याचे दर भरमसाठ वाढवलेले असून मंत्रालय व इतर उपहारगृहांमध्ये खरेदी करण्यात येणारे साहित्य व कारागृहातील खरेदी करण्यात आलेले साहित्यातील दरामध्ये जमीन आसमानाचा फरक असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं होतं. मात्र तुरुंग विभागातील खरेदी केवळ साडेतीनशे कोटी रुपयांची असल्याचं सांगून सुपेकर यांनी हा आरोप फेटाळलाय.
हगवणे आणि निलेश चव्हाणांच्या शस्त्र परवान्याबाबतही सुपेकरांवर बोट दाखवलं जाते. मात्र हा अधिकार पोलीस आयुक्तांचा असल्याचं सांगून त्याचा आपल्याशी काहीच संबंध नसल्याचं सुपेकर म्हणतात. काहीही असलं तरी सुपेकर सध्या चांगलेच अडचणीत सापडलेत. हगवणे प्रकरण व पाचशे कोटीवरून त्यांना सर्वांनी चांगलंच घेरलंय. त्यामुळे सरकारवरचा दबावही वाढत चाललाय. आता सुपेकरांची कसून चौकशी होणार का आणि हगवणे व पाचशे कोटीचं प्रकरण त्यांच्यावर शेकणार का याबाबत औत्सुक्य आहे. धन्यवाद.